पक्ष संघटना बांधत असताना आज बघा जिल्ह्यामध्ये कोणाची नावं प्रामुख्याने येतात. कोण फक्त चॅलेंज करू दे संजू परबला, दुसऱ्या दिवशी प्रवेश तयार. असा अंगावर घेणारा विषय पोलीस स्टेशनचे असू दे, मेडिकल कुठलेही असू दे, अंगावर घेणारा व्यक्ती लागतो. नाही तर काही नाही हो, सगळं सोपं होतं आमच्यासाठी. आम्हाला काय मिळवायचं होतं ह्याच्यातून, पण कुठेतरी सामान्य लोकांची कामं व्हावी, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांची कुठेतरी गैरसोय होऊ नये म्हणून ह्या लढाईत उतरलेलो आहे. नाही तर कोणाला काय मिळवायचं नव्हतं ह्याच्यात, काय स्वार्थ आहे. आम्ही एकाच सत्तेमध्ये बसलेलो आहोत. पुढे जाऊन तीन तारखेला एकामेकांच्या घरात आम्ही जाणार आहोत, आम्ही एकमेकांबरोबर जेवणार आहोत. मग कशासाठी ही लढाई होती? तर ही सर्वसामान्यांसाठी लढाई होती आणि ती सर्वसामान्यांसाठी लढाई आहे म्हणून संजू परब, सन्मान्य दीपक केसरकर मैदानात आहे, लक्षात ठेवा. नाहीतर त्यांचंही काय गेलं नव्हतं, त्यांना हे सगळं सहज मिळवता आलं असतं. पण कोणतरी तुम्ही पकडायचा बाहेरचा, हा पैसेवाला, जो राज्यसभेची तिकीट बसून सगळं मागत मागत आला, त्याला ऑफिस उघडायला लावलं, तो भिकेला लागणार, लक्षात ठेवा. असं कोणाबद्दल बोलू नये, पण कशासाठी मी म्हणतो, त्याची नियत खराब आहे आणि ज्याची नियत खराब आहे ना तो कधीच कुठे पोहोचू शकत नाही. तो माझ्या बरोबर होता, विचारा संजू बरोबर होता. आज संजू परबला हरवण्यासाठी जे पैसे वाटप होत आहेत ना, ते तो करतोय. कुठून आले पैसे, काय आले पैसे, एवढी मस्ती? राणे साहेबांबद्दल बोलणारा माणूस आज पैसे वाटतोय उघडपणे. संजू परबला पाडा काही करून. काय पाडा, कशासाठी? संजू परबनी फक्त माझी साथ दिली म्हणून पाडा. मी तुम्हाला आज सांगतो, शब्द जरी त्याचे असते असले तरी मी त्याला सांगितलं होतं की संजू हे सगळं झालं पाहिजे, पक्ष संघटना शिंदे साहेब आपल्याकडे बघतायत, शिंदे साहेबांना जो अभिप्रेत असणारा पक्ष आपल्याला इथे उभा करायचा आहे, त्याच्यासाठी तूही कुठे कमी पडू नको, एका बाजूला मी कुठे कमी पडणार नाही, म्हणून तो कामाला लागला आणि पक्ष संघटना वाढवतोय. याच्यामध्ये त्याचा काय गुन्हा आहे? पैशाच्या जोरावर अरे तुम्ही एक निवडणूक जिंकाल, तुम्ही विचार करा, ही निवडणूक तर जिंकणार नाही म्हणजे नाही.